आपल्या देशात बदल नेमका होणार कधी? दोनशे कोटीची जिल्हा परिषद इमारत तयार झाल्याच्या नंतर कोपऱ्यात थुकणारे आपण, जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेची घंटी गारीगरावर विकणारे आपण, हल्लेलं पत्थर आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे आपण, है ना, ठिसूळ झालेली फरची आपल्या संडास बाथरूमच्या समोर जे रस्ता होईल त्याच्या समोर नेऊन टाकणारे आपण, त्याच्यानंतर एस टीचे जे सीट आहे ते फाडणारे आपण, रस्ता झाल्यावर पाईपलाईन टाकायची राहिली म्हणून रस्ता उखडणारे आपण, तरी भारताच्या प्रतिज्ञेमध्ये भारत माझा देश म्हणून नेमकं परिवर्तन झालंय काय? आणि एक विनंती आहे, भ्रष्टाचार हा भारताच्या समोर असणारं फार मोठं आव्हान आणि भारताच्या व्यवस्थेला लागलेला फार मोठा रोग. पण एक विनंती आणि निदर्शनास आलेली बाब जर पाहिली तर भ्रष्टाचार करायला सध्या जबाबदार कोण असेल तर प्रशासकीय यंत्रणा. राजकारणी व्यक्ती अंगठा छाप असतो, त्याला कुठं पैसा खायचा हे कळत नाही, त्याला पैसे कसे खायचे हे सांगणारा कोण असेल तर प्रशासकीय अधिकारी असतो. कुठली व्यवस्था घ्या, पोलीस भरतीमध्ये काही घोळ करायचा असेल, तलाठी भरतीमध्ये काही घोळ करायचा असेल तर त्या गृहमंत्र्याला किंवा त्या महसूल मंत्र्याला माहीत नसते पेपर कसा काढायचा, ते सांगणारा कोण असेल तर सचिव असतो. आणि म्हणून प्रशासनात मोठ्या पदावर जाऊन त्या ठिकाणी केवळ भाषणं ठोकून गरिबाचा कार्यक्रम ठोकल्यानं देश कधीच मोठा होणार नाही, त्यासाठी कुठतरी परिवर्तन होणं गरजेचं आहे. मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सरकारमध्ये shivbhojan थाळी चालू केली, पण ती आता फक्त कागदावर चालू आहे असं दाखवण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात होत असेल तर त्या व्यवस्थेच्या मी विरोधात नाही, पण नेमकं चालू काय आहे आणि कितीक लोक बसवायले, तुम्ही त्याचे फोटो काढायले, हा व्हिडिओ पाहिल्यावर कळेल. ही गोष्ट केवळ फक्त shivbhojan थाळीमध्ये नाही तर या महाराष्ट्रात अनेक आलेले निधी केवळ कागदपत्रावर लिहिल्या जातात आणि गोरगरिबाचा कार्यक्रम ठोकल्या जातो. म्हणजे केवळ या देशात दिल्लीमधून निघणारा रुपया गावातल्या गल्लीमध्ये चार आण्या चार आण्यात येऊन पडतो, मग बाराने गायब करणाऱ्या अवलादी भिकारचोट कोण आहेत याचा तपास करणं सध्या काळाची गरज आहे. त्यामध्ये आपण जागरूक होणं गरजेचं आहे. कुठं आपल्याला थोडेफार पैसे लागले तर लागू द्या, पण व्यवस्थेसोबत तडजोड करताना मी देशासोबत गद्दारी करणार नाही हा प्रश्न माझ्या डोळ्यात येणं काळाची गरज आहे. पाहता हा व्हिडिओ पहा, ह्या एक एक गोष्टी मला असे दोन तीन व्हिडिओ आहेत. पंढरपूरच्या ठिकाणी एक चोपदार आहे, त्याला चोपणं काळाची गरज आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ घेणार आहे. आता ही गोष्ट पहा जराशी, पहा, चपला बाहेर काढा, एकाच थाळीत किती जण किती जण जेवलेत पहा एकदा, चलू द्या, काढा फोटो. शासनाची योजना कागदावर, म्हणजे तिथं खऱ्याच अर्थानं गरीबाला जेवण भेटायले का गरीबाचा कार्यक्रम व्हायला आहे? अरे कागदावर लोकांचे नावं लिहून लोकांचा फोटो काढून किती दिवस पैसे खाता, किती दिवस लोकांच्या मड्यावरलं लोणी देखील तुम्हाला कमी पडायले. अरे कुठं नेऊन ठेवला रे देश? काहीला प्रश्न आहे काय खावं, काहीला प्रश्न आहे काय काय खावं. काही जण दिवस रात्र पळायलेत आपल्या वाढलेला पोटाचा घेर कमी करण्यासाठी आणि काही गोरगरीब दिवस रात्र पळायलेत फक्त एक वेळचं पोट भरण्यासाठी. ही व्यवस्थेला जबाबदार कोण आहे तर आपल्यासारखेच काही हरामखोर देशात राहून प्रशासकीय पदावर जाऊन पैसे खाण्याचं काम जरा कमी करावं लागल. भ्रष्टाचार नावाचा रोग देशाच्या विकासाला लागलाय, तो कुठेतरी थांबवावा लागल. हे फक्त shivbhojan थाळीचा एक ट्रेलर आहे. असे लय मोठे ट्रेलर इथून पुढे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिसणार आहेत. आता पुन्हा पंढरीच्या वारीमध्ये झालेला प्रकार आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच पाहायचा आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ कुठला आहे त्याची शहानिशा करा. तो कोण आहे मला त्याच्याशी घेणं नाही, पण हे असं का व्हायले महाराष्ट्रामध्ये याचा शोध घेणं काळाची गरज आहे. आपण देशहितासाठी, आपल्या देशाच्या भविष्यासाठी प्रशासनात जा, मोठ्या पदावर जा, पण त्या ठिकाणाहून ज्या गोरगरिबांच्या योजना आहेत त्या खऱ्या अर्थानं गोरगरिबांपर्यंत पोहोचतात का, त्याला आपण न्याय देऊ शकतो का, याचं आत्मचिंतन करा आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. शेवटी भारत माझा देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत.